कोल्हापूर जिल्ह्यातील सैनिक माजी सैनिक परिवारासाठी पोलीस संरक्षण अडीअडचणी निवारण समिती स्थापन. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कॉन्फरन्स हॉल, माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय, कोल्हापूर येथे जिल्हास्तरीय सैनिक माजी सैनिक समिती गठीत करण्यासंदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील सैनिक संघटनाचे पदाधिकारी, बारा तालुक्यातील प्रत्येकी एक माजी सैनिक सदर बैठकीस उपस्थित होते. तसेच ही समिती स्थापन करण्यासंदर्भात चर्चासत्र झाले. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक म महेंद्र पंडित यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कोल्हापूर जिल्हा सैनिक कार्यालय अधिकारी कर्नल भीमसेन चौदार, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक संघटना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सैनिक माजी सैनिक परिवारातील सदस्यांच्या कौटुंबिक, सामाजिक, प्रशासनिक संदर्भातील तक्रारी, अडीअडचणी तात्काळ निवारण करण्यासाठी शासनाचा आदेश पारित झाला असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक माजी सैनिक यांची राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक समिती गठीत करण्याबाबत शिफारस करण्यात आली. राज्यातील सैनिक माजी सैनिकाच्या कल्याणार्थ उपरोक्त उपाययोजना करण्याच्या संदर्भात महाराष्ट्र विधान परिषद नियम एकशे एकोणनव्वद अन्वये माननीय मंत्री माजी सैनिकांचे कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली विधान परिषद सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समितीने विधान परिषदेत दिनांक वीस एप्रिल दोन हजार सहा रोजी सादर केलेल्या अंतरिम अहवालाला अहवालामधील शिफारस क्रमांक एक नुसार या समितीचा उद्देश सैनिक माजी सैनिकाच्या कुटुंबांना संरक्षण देण्याबाबत आहे. गठन कार्यक्रम प्रसंगी माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सैनिक माजी सैनिक यांच्या परिवाराला कौटुंबिक, सामाजिक, प्रशासनिक आदी अन्य संदर्भातील अडीअडचणीच्या त्रासाला वारंवार सामोरे जावे लागते. अशा संदर्भातील तक्रारी जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये आल्या आल्या असता तात्काळ सैनिक माजी सैनिक कुटुंबियांना मदतीचा हात दिला जाईल, जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला सांगण्यात आले आहे, असे बोलताना त्यांनी व्यक्त केले. कर्नल भीमसेन चौदार यांनी प्रलंबित आजपर्यंतचा सैनिक परिवार संदर्भातील तक्रारीचा आढावा सादर केला व समिती स्थापनेसाठी बारा सदस्य संख्या निश्चित करण्यात आली. जिल्हा विशेष शाखा पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकतीस पोलीस स्टेशन असून त्या ठिकाणी माजी सैनिक पोलीस कार्यरत आहेत. यांच्या पुढाकाराने तक्रार निवारण योग्य उपाययोजना कर कार्यप्रणाली राबवली जाईल, असे बोलताना व्यक्त केले.
पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, नोडल अधिकारी P S I Sheetal Palekar, police हवालदार राहुल महाजन उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व सैनिक संघटनाचे पदाधिकारी माननीय गणपतराव घोडके, माननीय तानाजी खाडे, माननीय संजय माने, माननीय शिवाजीराव चव्हाण, माननीय धनंजय मोरे, माननीय रावसाहेब नटकुळे, माननीय तुकाराम जाधव, माननीय दिनकर घाडगे, माननीय संभाजी साळुंके, माननीय बी टी पाटील, माननीय संजय खोत, माननीय बी जी पाटील, माननीय माळी, माननीय नितीन पाटील पदाधिकारी सदस्य संख्या म्हणून उपस्थित होते. माननीय संजय माने, सैनिक फेडरेशन जिल्हाध्यक्ष कोल्हापूर यांनी बोलताना व्यक्त केले. सैनिक माजी सैनिकाच्या परिवारातील अडीअडचणी संदर्भातील माहिती असलेल्या समाजात कार्यरत असणाऱ्या माजी सैनिकांची या समितीमध्ये नियुक्ती व्हावी. तसेच माननीय शिवाजीराव चव्हाण, सैनिक समाज पार्टी जिल्हाध्यक्ष कोल्हापूर, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात एकशे एकोणीस माजी सैनिक संघटना कार्यरत आहेत व या समितीमध्ये कोल्हापूर शहरासाठी एक सदस्य असावा अशी विनंती केली. त्या विनंतीस मान्यता मिळाली. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित साहेबांनी ही समिती गठीत कार्यक्रम प्रसंगी वेळात वेळ काढून उपस्थित राहून मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.